आणि हीच परिस्थिती 2019मध्ये वेगळी होती. तर ज्या पद्धतीने 2012 नंतर UPमध्ये मायावतींना सेटबॅक बसला, तीच परिस्थिती राज्यामध्ये प्रकाश आंबेडकरांबद्दल होत आहे.
2019मध्ये प्रकाश आंबेडकरला जे वंचितला जे यश मिळालं त्याच्यामध्ये निसंशय आंबेडकरी चळवळीच्या गोरगरीब माणसाने तन मन धनानं योगदान दिलं, परंतु तेवढंच कारणीभूत नाही. राजकारणामध्ये एक टेम्पररी सूज आणली जाते. जसं बसपाला महाराष्ट्रात 2004मध्ये विदर्भात 11 जागावरती 1 लाखापेक्षा जास्त मतं पडली होती आणि काँग्रेसच्या 11 जागा हरून BJPच्या 11 जागा आल्या होत्या. आणि त्याचे सूत्रधार कोण होते? प्रमोद महाजन. हे जे बसपाच्या बाबतीत 2004ला विदर्भात केलं होतं तेच एक्झॅक्टली वंचितच्या सोबत 2019ला घडलं, घडवलं गेलं, जाणीवपूर्वक घडवलं.
19ला जाणीवपूर्वक.
आणि त्याला म्हणतात artificial pregnancy, political artificial pregnancy.
अच्छा, हां, टर्म.
ही नवीन टर्मिनॉलॉजी आहे, पण राजकारणामध्ये कृत्रिम गर्भारपण निर्माण करायचं आणि तुम्हाला आता पुत्ररत्न लाभ होणार आहे अशी परिस्थिती निर्माण करायची आणि भोळ्या बाबड्या मतदारांना त्याच्याभोवती फिरवून त्यांच्या मताची लूट करायची, हे एक राजकारणातील नवीन विकसित झालेलं तंत्र आहे.
हां,
त्या तंत्राचा परिणाम तो होता. नाहीतर 2019च्या लोकसभा 42.5 लाख आणि लगेच मग विधानसभा 2-4 महिन्यात झाल्या 21.5 लाख.
हो
आणि आता तुम्ही पाहिलं 15 लाख.
हो,
त्यातले मी सांगतो तुम्हाला, मी फार जबाबदारीने बोलतो, वंचितच्या 2 उमेदवार असे वंचितनं निवडले होते की त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटोसुद्धा प्रचारादरम्यान आपल्या छाताडावर, बॉडीवर लावण्यास नकार दिला, निळा झेंडा वापरण्यास नकार दिला.
नकार दिला,
मग हे उमेदवार येतात कुठून? का वंचितमध्ये काही उमेदवारी करण्यालायक माणसं नाहीत का? मी अनेक वंचितच्या सेकंड थर्ड ग्रेडच्या लेअरच्या लोकांना ओळखतो, नेत्यांना ओळखतो, त्यांच्यामध्ये काही क्षमता नाही का? पण प्रकाश आंबेडकरांना कुठलाही दुसरा बौद्ध नेता पैदा होऊ द्यायचा नाही, म्हणून प्रकाश आंबेडकरांचा आजपर्यंत एकही बौद्ध आमदार निवडून आलेला नाही. आता या दोघांचं एक वैशिष्ट्य आहे, प्रकाश आंबेडकर आणि मायावती. म्हणजे कधी कधी मी विनोदानं म्हणतो की मायावती ही स्त्री वेशातला प्रकाश आंबेडकर आहे आणि प्रकाश आंबेडकर हा पुरुष वेशातली मायावती आहे.
मायावती.
दोघंही प्रचंड अहंकाराचे बळी, दोघंही प्रचंड इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्सचे बळी.
दोघेही प्रचंड दुसऱ्या कुणालाही आपला नेता किंवा सक्षम कार्यकर्ता न मानण्याच्या प्रवृत्तीचे बळी, अगदी एकांगी आणि अहंकारी नेतृत्व, ज्याला सर्वसमावेशकता लागते, व्यापकता लागते आणि राजकारणात जी लवचिकता लागते, या तिन्हीचा अभाव असल्यामुळं यांच्या अपयशामध्ये मोठं घडलेलं आहे. आता यामध्ये पुढचा टप्पा असतो की जेव्हा काही नेतृत्व जेव्हा अशा परिवार, प्रॉपर्टीवाद, अहंकार याच्यात अडकलेले असतात तेव्हा त्यांना दुसरे फोर्सेस हँडल करतात, ते सहज ट्रॅपिंगच्या प्रोसेसमध्ये येतात. आणि तेच नेमकं Prakash Ambedkar असो, मायावती असो यांच्या बाबतीत घडलं. आणि त्यामुळं Prakash Ambedkar महाराष्ट्रात इतर आंबेडकरी पक्ष, नेते, संघटना यांना घेऊन व्यापक राजकारण करत नाहीत.
हो.
मी स्वतः त्याच्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्यांच्याशी 2019ला 2-3 घंटे बैठक केलेली आहे, अनुभव आहे. तीच गोष्ट मायावतीची उत्तर भारतात. उत्तर भारतात मायावतीसुद्धा एककल्ली, एकांगी, अहंकारी प्रवृत्तीच्या बळी आहे.
तुम्ही त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला किंवा सल्ला दिला, परंतु त्यांनी ऐकलेलं नाही.
आम्ही खूप वेळा आम्ही त्यांच्याशी ओपनली बोललो की बहुजन समाज पार्टी राष्ट्रीय पार्टी 12 वर्षात कांशीरामजींनी बनवली, पण कांशीरामजीच्या नंतर ती 10-12 वर्षात पुन्हा तेवढ्याच वेगानं खाली आली. याचं विश्लेषण केल्यानंतर बहुजन समाजाची जी मूठ कांशीराम कालखंडात होती ती सैल झाली, विस्कळीत झाली.
हो.
त्यातला परिणाम बहुजनमधून दुसरे अनेक फोर्सेस निर्माण झाले. पर्यायानं BSP देशभर कमी झाली. त्यामध्ये पक्षाला अजेंडा देण्यामध्ये, पक्षाला कार्यकर्त्याला विश्वास देण्यामध्ये, त्याच्याशी दैनंदिन प्रश्नावर लोकांच्या कनेक्ट होण्यामध्ये एकंदर मायावतीचं नेतृत्व कमी पडलं.
तीच घटना.
आता मायावती आणि Prakash Ambedkar बघा, हे दोघंही फक्त निवडणुकीच्या काळात चर्चेत येतात. निवडणूक जर सोडली तर हे दोघेही नेते कोणत्या बहुजन समाजाच्या किंवा दलितांच्या प्रश्नावरती हे नेते चर्चेत असतात. मग इथं प्रश्नही येतो की ऐन निवडणुकीच्या काळात यांना कोणीतरी जाणून बुजून चर्चेत आणतं का? दलितांच्या मताचं राजकारण करण्यासाठी कोणीतरी चर्चेत आणतं का? त्याच्यासाठी भांडवली मीडिया, इतर पक्षांचं राजकारण जबाबदार आहे का? आणि त्याची बऱ्याच अंशी उत्तरं हो अशी आहेत.
बरेच लोक परवापासून माझ्यावर अशी टीका करायला लागलेले आहेत. परवापासूनच म्हणता येणार नाही, तर ते मी जेव्हापासून वंचित बहुजन आघाडीला विरोध करतोय तेव्हापासून ही भक्त मंडळी मी बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्यावर टीका करतोय अशा पद्धतीची कोल्हेकुई यांच्यामधून चालू झालेली आहे. कारण मी जे प्रश्न उपस्थित करतोय त्या प्रश्नांचं उत्तर देण्याची अक्कल यांच्यामध्ये नाही.
आणि मग अक्कल नाही प्रश्नांची उत्तरं देण्याचं, तर मग काय करायचं, तर हा बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याला विरोध करतो म्हणून माझी बदनामी करायची, अशा पद्धतीचा एक कलमी कार्यक्रम वंचितच्या भक्तांकडून सुरू आहे. मुळात माझं त्या वंचितच्या भक्तांना हे सांगणं आहे की मी बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाचा तितकाच आदर आणि सन्मान करतो जितका तुम्ही करत नाही. तुमच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाचा आदर आणि सन्मान करतो. पण बाबासाहेब आंबेडकरांचं कुटुंब आणि पॉलिटिकल लीडर यांच्यातला फरक तुम्ही समजून घ्या. पहिल्यांदा तुमच्या डोक्यामध्ये जे बीजेपी च्या लोकांसारखं जे जे काही नेरेटिव्ह तयार करण्यात आलेलं आहे, जी काही मानसिकता तयार करण्यात आलेली आहे, मुळात ही मानसिकता चुकीची आहे. Prakash Ambedkar हे एक राजकीय नेते आहेत. ते जसे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत तसेच ते एका राष्ट्रीय पक्षाचे नेते आहेत. मी मागच्याही माझ्या एक दोन व्हिडिओमध्ये हेच बोललो होतो की Prakash Ambedkar या देशाचे प्रधानमंत्री व्हावेत ही भूमिका 4 महिन्यापूर्वी पहिल्यांदा मी मांडली होती आणि काँग्रेसला तसं मी बोललो होतो काँग्रेसच्या नीतीवर. पण नंतर नंतर ज्या गोष्टी पुढं आल्या, बीजेपीने निर्माण केलेला हा जो वंचितचा फुगा आहे हा बीजेपीच्या इशाऱ्याशिवाय नाचणारच नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झाल्याच्या नंतर आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्यावर नाही, बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवावर नाही, तर वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांच्यावर टीका केली. पण आम्ही जी टीका केली, आम्ही जे प्रश्न उपस्थित केले, आम्ही जो आरसा वंचित बहुजन आघाडीच्या भक्तांना दाखवला, या भक्तांना आम्ही उपस्थित केलेल्या कोणत्याही प्रश्नांची उत्तरे देता आली नाहीत. त्यांना आम्ही उपस्थित केलेल्या कुठल्याही सिच्युएशनचं खंडन करता आलं नाही. त्यामुळं त्यांनी मला सरळ सरळ बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्यावर बोलतो अशा पद्धतीचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये सुद्धा ते यशस्वी झाले नाहीत, अयशस्वी झाले. काही भक्तांनी त्याच्यामध्ये मला ट्रोल केलं, ती काय फार मोठी बाब नाही आहे, कारण भक्तांचा तो धर्मच आहे ट्रोल करणं. पण बीजेपी सोबत हे बीजेपीने निर्माण केलेला हा जो बुडबुडा होता वंचितचा, भीमा कोरेगावच्या दंगलीचा सहारा घेऊन, भीमा कोरेगावच्या दंगलीचा आधार घेऊन देवेंद्र फडणवीसांनी वंचित बहुजन आघाडी नावाची जी संघटना उभी केली, जो पक्ष उभा केला आणि त्या पक्षाला Prakash आंबेडकरांना प्रमोट करून बौद्धांचं जे होट आहे, म्हणजे एकंदरीत बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जे होटिंग आहे, हे होटिंग डायव्हर्ट करण्यासाठी आणि बीजेपीला सत्तेमध्ये आणण्यासाठी यांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये 2018च्या नंतर पूर्णपणे वापर करण्यात आला. 2019च्या लोकसभेलाही वापर करण्यात आला, विधानसभेलाही वापर करण्यात आला आणि आत्तासुद्धा 2024च्या लोकसभेमध्ये त्यांनी सेम गेम करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यामध्ये ते अपयशी ठरले, कारण लोक आता शहाणे झालेले आहेत. लोकांचं बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाबद्दल खूप प्रेम आहे. Prakash Ambedkar यांच्यावर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू म्हणून आमचं अफाट प्रेम आहे, पण वंचित बहुजन आघाडीचे लीडर म्हणून, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आम्हाला त्यांच्यावर विचार करायला भाग पाडलंय त्यांनी. कारण त्यांची जी काही भूमिका आहे, त्यांच्या जे काही निर्णय आहेत, हे सगळे बीजेपीला पूरक आहेत. हे 2019च्या इलेक्शनमध्ये क्लिअर झालं होतं आणि आता सुद्धा ते क्लिअर होणारच होतं. त्याच अगोदर लोकांना कळालं की आपण जर वंचित बहुजन आघाडीला मतदान केलं तर सरळ सरळ जर बीजेपी निवडून येत असेल तर आपण वंचित बहुजन आघाडीला मतदान न केलेलं बरं. याचा जो काही रिझल्ट आहे, याचं जे काही प्रमाण आहे, आता भक्त म्हणतील की मग बाळासाहेब आंबेडकरांना लोकांनी मतदान केलं नाही, याचं काय प्रमाण आहे? याचं प्रमाण सरळ सरळ आहे, तुमची एकही सीट निवडून आली नाही. 2,60,000 67,000 हे जे काही मतदान आहे अकोल्यामध्ये बाळासाहेबांना झालेलं, हे मतदान फक्त तिथल्या बौद्धांचं आहे. बौद्धांव्यतिरिक्त कोणीही तिथं मतदान केलं नाही. मग हे जे आपण बोंबलत होतो ना इतके दिवस, बंजाऱ्याचा हे केला, वंजाऱ्याचा सभापती केला, पंचायत समिती सदस्य केला, जिल्हा परिषदचा हे केला, एवढे सरपंच तेवढे सरपंच, हा जो काही फुगा होता, हा फुगा बीजेपीने तयार केलेला होता. जेव्हा बीजेपीला या फुग्याची गरज वाटली नाही तेव्हा त्याची हवा त्यांनी सोडून दिली. त्यामुळं बौद्ध म्हणून बौद्ध समाजाचं जे नुकसान झाले, पॉलिटिकली आपलं जे खच्चीकरण झालंय, याचं कोणाकडं उत्तर आहे का? हे झालं, हे भरून निघणार आहे का? तर साधी गोष्ट आहे, हे भरून निघणार नाही. मागची पंचवार्षिक आपल्या हातातून गेली, एकही प्रतिनिधी आपला पार्लमेंटमध्ये जाऊ शकला नाही. ही सुद्धा पंचवार्षिक आपल्या हातातून गेली, एकही प्रतिनिधी आपला पार्लमेंटमध्ये जाऊ शकला नाही. आता पुढच्या पंचवार्षिक पर्यंत आपल्याला गोट्या खेळत बसल्याशिवाय दुसरं काही काम नाही, है ना? आता आपण एवढंच बोंबलत बसायचं की आमच्यावर इथं अन्याय झाला, तिथं अत्याचार झाला, इथं आमचं काम होत नाही, तिथं आमचं काम होत नाही. तुमची कामं होतील कशी जर तुमचा कोणी शासनात नाही, प्रशासनात नाही? जे प्रशासनात तुमचे आहेत ते शासनाचं ऐकतील का तुमचं ऐकतील? जर तुमचं ऐकतील तर उद्या शासनातली लोक प्रशासनात बसलेल्यांची उचलबांगडी करून तिकडं चंद्रपूरला नेऊन टाकून देतील, तिकडं जंगली भागामध्ये नेऊन टाकून देतील. मग ते प्रशासनातली लोक तुमच्यासाठी का लढतील? त्यासाठी आपल्याकडं जे काही साधन होतं शासनामध्ये पोहोचण्याचं, तर हे साधन आपल्याला ती निर्माण करायचं होतं, ते साधन आपण निर्माण करू शकलो नाही. आपण भावनेच्या आहारी गेलो आणि भावनेच्या आहारी गेल्यामुळे आपला घात झाला, आपला घात झाला. एवढ्या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचे मोर्चे निघालेले असताना सुद्धा तुम्हाला विश्वास बसणार नाही, या लोकसभेमध्ये आत्ताच्या 26 मराठ्यांचे खासदार देशाच्या पार्लमेंटमध्ये निवडून गेलेत. 26 मराठ्यांचे खासदार देशाच्या पार्लमेंटमध्ये निवडून गेलेत. अनुसूचित जातीचे फक्त 4 खासदार निवडून गेलेत, त्याच्यापैकी 2 बौद्ध आहेत आणि 2 इतर जातीचे आहेत. आता हे जे 2 बौद्ध आहेत हे काँग्रेसचे खासदार आहेत, तुम्हाला पण माहिती आहे, वर्षाताई गायकवाड असतील किंवा बळवंत वानखेडे असतील. आता वंचितवाले बोंब ठोकतील की आता यांनी तुमच्यासाठी काय केलं पुढच्या पंचवार्षिकला, तर त्यांनी आपल्यासाठी काही करावं ही अपेक्षा आपण कसे करू शकतो? कारण त्यांनी तर आपलं मतदान आता गृहीत धरलेलंच नाही. त्यांनी आपल्याला आता सत्ताधाऱ्यांनी, सत्तेवाले जे लोक आहेत यांनी प्रकाश आंबेडकरांच्या अडमुटे भूमिकेमुळं, प्रकाश आंबेडकरांनी घेतलेल्या भूमिकेमुळं काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्यांनी बौद्ध मतदाराला गृहीतच धरलं नाही. त्याच्यामुळं एकतर आपला एकही रिप्रेझेंटेटिव्ह निवडून आला नाही. त्यामुळं आपलं जे काही व्होटिंग झाले, जवळपास वंचित बहुजन आघाडीला आता 12 ते 13 लाख व्होटिंग झाले. मागच्या वर्षी, मागच्या पंचवार्षिकला झालेल्या मतदानाच्या प्रमाणामध्ये 50% मतदान झाले. मग हे जे 50% मतदान होतं हे कोणाला गेले? तर हे सरळ सरळ काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला गेले, शिवसेनेला मतदान गेलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्या मतावर जी लोक निवडून येत आहेत त्या लोकांना आता आपली किंमत राहिली नाही. याचं कारण सुद्धा वंचित बहुजन आघाडी आहे. कारण त्या लोकांच्या मनामध्ये असं गृहीत झालं होतं की मागच्या पंचवार्षिकला बौद्धांनी आम्हाला मतदान दिलं नाही, त्यामुळं ते यावेळेस आपल्याकडे मतदान मागायला आलेच नाहीत आणि यावेळेस आपण त्यांना मतदान करून बसलोय, ते निवडून आलेत. आपल्या मताचा सुद्धा बराचसा परिणाम पडलाय आणि ते निवडून आलेत. प्रत्येक मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं, आता नांदेडचंच उदाहरण घ्या, मागच्या लोकसभेला नांदेडच्या वंचितच्या उमेदवाराला 1,70,000च्या जवळपास मतदान होतं. आता त्याच उमेदवाराला या पंचवार्षिकला फक्त 80 का 90 हजार मतदान मिळाले. याचा अर्थ वरचं जे 80-90 हजार मतदान आहे हे आपलं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला गेले, सरळ सरळ काँग्रेसला गेलेलं आहे. पण त्या मताची किंमत आता बिलकुल राहिलेली नाही. त्याचं कारण असं आहे की आपण जाहीरपणे काँग्रेससोबत काम केलेलं नाही. कारण आपण जर जाहीरपणे काँग्रेससोबत काम केलं असतं तर ह्या बीजेपी फुगा भरलेल्या वंचितवाल्यांनी आपल्याला बदनाम केलं असतं.
है ना? पण यांचा जो डाव आहे तो जनतेने ओळखला आणि तो हाणून पाडला. Prakash आंबेडकरांचा जो डाव होता पुन्हा बीजेपीला महाराष्ट्रामधून जास्तीत जास्त सीटा निवडून आणून द्यायचा आणि त्यासाठी त्यांनी सगळे स्वतंत्र उमेदवार उभे केले होते. त्याचा काही प्रमाणामध्ये फटका बसला असं यावेळेस तर म्हणताच येणार नाही, कारण यावेळेस लोकांनी बीजेपीलाही नाकारले आणि वंचितला पण नाकारले. कारण बीजेपी मराठवाड्यातून पूर्णपणे सुपडासाफ झालेली आहे, है ना? मराठवाड्यातून बीजेपी पूर्णपणे सुपडासाफ झालेली आहे आणि वंचित पण पूर्णपणे सुपडासाफ झालेली आहे. त्याच्यामुळं तिथे निवडून कोण आले तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनावाले निवडून आले. त्यामुळं आपलं जर ह्यांच्यासोबत युती असती तर बाळासाहेब आंबेडकरांचे एक दोन खासदार निवडून आले असते आणि इव्हन बाळासाहेब आंबेडकर पार्लमेंटमध्ये गेले असते. बाळासाहेब आंबेडकर पार्लमेंटमध्ये गेल्यामुळं देशाचं सगळं चित्र बदललं असतं एका खासदारामुळं. कारण इंडिया आघाडीला सत्तेमध्ये आणण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांचा रोल हा देश पातळीवर फार महत्त्वाचा राहिला असता. पण त्यांना ते करायचंच नव्हतं. त्यांना फक्त इथं बीजेपीला पुढं आणून आपण शांत बसायचं होतं आणि ते त्यांनी केलं. पण लोकांना हे सगळं कळाल्यामुळं लोक त्यातून बाहेर पडले. त्याच्यामुळं जे वंचितचे भक्त माझ्यावर टीका करतायत की आम्ही आंबेडकर घराण्यावर टीका करतो, माझं त्या कोल्या कुत्र्यांना आणि भक्तांना सांगणे, मी Prakash Ambedkar हे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते अर्थात पॉलिटिकल लीडर आहेत, राजकीय नेते आहेत. मी त्यांच्यावर टीका करतोय, मी बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्यावर टीका करत नाही. तुमच्यात खरंच जर दम असेल तर तुम्ही वंचित बहुजन आघाडीवर मी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या. याला डायव्हर्ट करून मला बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाच्या विरोधामध्ये उभं करू नका. त्यांनी तुम्हाला तुमचं काही साध्य होणार नाही. उलट तुम्हीच एक दिवस तोंडावर पडताल, दात सुद्धा राहणार नाहीत. ही सुद्धा बाब लक्षात घ्या. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.